नमस्कार ताईंनो, आज आपण जाणून घेणार आहोत हरितालिका व्रत याबद्दल संपूर्ण माहिती. नमस्कार ताईंनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचे आणि पवित्र असे व्रत जाणून घेणार आहोत. हरितालिका तीज व्रत. हे व्रत माता पार्वतीने स्वतः केले होते. त्यावेळी त्यांनी भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तप केले, म्हणून या व्रताला विशेष महत्त्व आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हरितालिका व्रत याबद्दल संपूर्ण माहिती. या व्रतामागचं महत्त्व, शिवपुराणात सांगितलेली कथा, उपवास, पूजा विधी, तसेच कोणाला हे व्रत करावं आणि कसं करावं हे सगळं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हे व्रत मॅरिड स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, विवाहित वैवाहिक जीवन सुख राहावे, सुखी राहावे यासाठी करत असतात, तर अनमॅरिड मुली इच्छित वर मिळावा म्हणून करतात. या व्रताच्या मागे एक गोड कथा आहे. हरी म्हणजे पळून जाणे आणि आलिका म्हणजे सखी. माता पार्वतीने आपल्या सखीच्या मदतीने घरातून पळ काढून जंगलात तप केला होता. त्या स्मरणार्थ हे व्रत हरितालिका म्हणून ओळखले जाते. या व्रताचे इच्छित फळ मिळतात, पतीला दीर्घायुष्य मिळते, वैवाहिक जीवन आनंदी होतात, सुखमय राहते आणि घरात लक्ष्मी, समृद्धी व शांती नांदते. अविवाहित मुलींना इच्छित वर मिळतो. या व्रतामागचं महत्त्व शिवपुराणात सांगितलेले आहेत. कथा, उपवास आणि पूजाविधी, तसेच कोणाला हे व्रत करावं आणि कसं करावं हे सगळं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हरिताला हरितालिका व्रताचे महत्त्व. भाद्रपद शुक्ल तृतीयाला या दिवशी भाद्रपद शुक्ल तृतीया या दिवशी हरितालिका व्रत केलं जातात. हे व्रत विशेषतः महिलांसाठी खूप महत्त्वाचं मानलं जातात. विवाहित स्त्रिया हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौख्यासाठी करतात, तर अविवाहित मुली इच्छित वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. शिवपुराणात असं स्पष्ट सांगितलं आहे की हे व्रत करणाऱ्या स्त्रियांना शिवपार्वतीसारखा अखंड सौभाग्य आणि कुटुंब सुख मिळावे. शिवपुराणात कथा सांगितलेली आहे. हिमालयाची कन्या पार्वती लहानपासून भगवान शंकराला पती म्हणून मिळावं अशीच इच्छा बाळगत होती. पण तिचे वडील हिमालय यांनी तिचं लग्न भगवान विष्णूसोबत करण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून पार्वती खूप दुःखी झाली. ती म्हणाली, माझा जीव गेला तरी मी शंकराशिवाय दुसरा पती स्वीकारणार नाही. हे पाहून तिची एक सखी तिला घेऊन दाट जंगलात गेली. तिथे पार्वतीने कठोर तप केले. उन्हात उभं राहणं, पावसात भिजणं, झाडाखाली बसून उपवास करणं, पाने खाऊन जगणं, कधी पाणीही न घेता धान्य करणं.
पाणीही न घेता ध्यान करणं असं तिने खूप काळ तप केला. शेवटी भगवान शंकर तिच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले, हे पार्वती, तुझं तप पाहून मी प्रसन्न झालो आहे. तू मला पती म्हणून मिळशील. तू मला पती म्हणून मिळवशील. या प्रकारे पार्वतीला अखेर शिव मिळाले आणि तिचा दिव्य विवाह झाला. आणि त्यांचा दिव्य विवाह झाला. या घटनेला हरितालिका असं नाव मिळालं. हरी म्हणजे पळून जाणे आणि आलिका म्हणजे सखी. हे व्रत कोणी करावे? हे व्रत सर्व स्त्रियांना करायला सांगितलेले आहे. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यासाठी आणि वैवाहिक सुखासाठी, अविवाहित मुली इच्छित वर मिळवण्यासाठी, काही विशिष्ट काही ठिकाणी पुरुष सुद्धा हे व्रत करतात, पण मुख्यत्वे हे स्त्रियांचं व्रत मानले जातात. आता उपवास कसा करावा? या दिवशी बहुतेक स्त्रिया निर्जला उपवास करतात, म्हणजे दिवसभर पाणी देखील घेत नाहीत. पण जर आरोग्य कारणामुळे हे शक्य नसेल तर फळाहार उपवास करता येतो. दिवसभर भगवान शंकराचं ओम नमः शिवाय जप करावा. मीठ, धान्य आणि सामान्य अन्न टाळावं. आता पूजा कशी करावी? सकाळी स्नान करून स्वच्छ हिरवे वस्त्र परिधान करावे. घरात स्वच्छ जागेवर वेदी तयार करून गणपतीची पूजा प्रथम करावी. त्यानंतर मातीच्या प्रतिमेस किंवा मूर्तीमध्ये भगवान शंकर आणि पार्वतीची स्थापना करावी. बेलपत्र, धतुरा, आकडी फुले, दुर्वा, कमळ, अक्षता, हळद कुंकू अर्पण करावं. पार्वती मातेला हिरवी साडी, हिरवा चुडा आणि सौभाग्य सामग्री अर्पण करावी. कलशावर नारळ ठेवून त्यांची पूजा करावी. हरितालिका व्रत कथा श्रद्धेने वाचावी किंवा ऐकावी. संध्याकाळी आरती करून दिवा लावून रात्रभर जागरण करावं. जागरणात शिवभजन, हरिनाम कीर्तन केल्यास व्रत अधिक फलदायी होतात. उद्यापन कसं करावं? व्रत पूर्ण झाल्यावर दुसऱ्या दिवशी स्नान करून देवांची पूजा करावी. गणपती आणि शिव पार्वतीला नैवेद्य दाखवून सवाष्णी महिलांना बोलवावं. त्यांना साडी, चोळी, हिरवा चुडा, फळ, नारळ आणि दक्षिणा द्यावी. कुमारिका मुलींना देखील अन्न व भेटवस्तू द्यावेत. शेवटी प्रार्थना करून उपवास सोडावा. खास उपाय बघा. या दिवशी काही उपाय केल्यास अधिक फळ मिळतं. भगवान शंकराला एकवीस बेलपत्र अर्पण करून पतीचे किंवा इच्छित वराचे नाव मनात घ्यावं. पार्वती मातेला हिरवा चुडा अर्पण करून तो नंतर सवाष्णीला द्यावा. कलशावर ठेवलेलं नारळ पूजनानंतर घरात ठेवावं आणि दिवसभर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. म्हणूनच ताईंनो, हरितालिका व्रत हे फक्त उपवास किंवा परंपरा नाही, तर ती माता पार्वतीच्या अखंड भक्तीची, संयमाची आणि निष्ठेची आठवण आहे. हे व्रत श्रद्धेने करणाऱ्या स्त्रियांना भगवान शंकर आणि पार्वतीचे आशीर्वाद मिळतात. घरात सुखसमृद्धी येते, पतीचे आयुष्य वाढते, अविवाहितांना इच्छित वर मिळतो आणि जीवनात आनंद भरतो. हर हर महादेव.